पण जे काही डॉक्टर साहेबांच्या या नावाच्यासाठी ही जी जोपर्यंत म्हणजे मला तरी वाटते ही लोक सांगतात रस्ता इतके दिवस टिकते, काय ते कोणतं घर इतके दिवस टिकते, परंतु पन्नास वर्षाच्या वर या कमानीला काहीच होणार नाही अशा प्रकारचं नक्की बांधकाम मदन पाटलांनी इथे करून घेतलं. चार दोन वेळ मी इथून गेल्याच्या नंतर जात असताना, दर दिवशी इथून जात असताना याच्यावर क्युरिंग कसं सुरू होतं, पाणी टाकण्याचं काम कसं सुरू होतं, हे अतिशय चांगल्या प्रकारचं, कारण मदन पाटलानंच तो पुतळा उभा केला. काम करण्याचं त्याचं जे काम केलं तर ते मदन पाटलानंच केलं. पारडी टकमोरचा शिवाजी महाराजाचा पुतळा जो आहे, सुरेश भाऊनं सभागृहाचं काम केलं, ते मदन पाटलानंच काम केलं. माणूस काम लय चांगलं करते पण पडद्याच्या पाठीमागे राहते, पुढे काही दिसत नाही. म्हणजे म्हणून ही कमान सुद्धा मदन पाटलांनी स्वतःची म्हणजे त्यातल्या त्यात आपली घरची असलेली आणि काळे परिवार संपूर्ण या भटुंबरावासियानं एवढं मोठं जे मन दाखवलं, एवढं मोठं मन जे केलं, ते खूप मोठं म्हणजे आपण कार्य आपण भटुंबरा वासियांनी सगळ्यांनी केलं. त्याच्यामध्ये विशेष म्हणजे सहकार्य जर असेल तर ते सगळं मोलाचं सहकार्य ग्रामपंचायतच्या सरपंच, त्यांची संपूर्ण बॉडी यांचं महत्वाचं ते काम आहे. कारण त्यांच्या त्यांची जर त्याला सुरुवात नसती केली, त्यांनी जर होकार नसता भरला तर ते काही काम झालं नसतं. अशा प्रकारचं अतिशय सुरेख काम डॉक्टर साहेबाच्या विषयी माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी एवढं बोललं की मला काही त्याच्यामध्ये बोलायसाठी मला तर वाटत होतं की आता शिवा काय बोललं पाहिजे नाही का. या ठिकाणी अतिशय डॉक्टर साहेबावर प्रेम करणारी आणि हा कार्यक्रम खूप मोठा घेता आला असता या मंडळीला, भटुंबऱ्याच्या लोकांना जर त्याच्यामध्ये नाव करायचं असतं, वेगवेगळ्या प्रकारचे सगळे जिल्ह्यातले बाहेरचे पुढारी बोलावले असते आणि त्या डॉक्टर साहेबाच्या या कमानीचा. परंतु हा कार्यक्रम आज जो मला इथे दिसला हा अतिशय आपला घरगुती कार्यक्रम, आपला कौटुंबिक कार्यक्रम, आपल्या गावाचा कार्यक्रम, आपल्या नात्या गोत्यातल्या मंडळीचा कार्यक्रम, अतिशय सुरेख प्रकारचा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतला. मला त्या ठिकाणी बोलावलं. काल विजूचा फोन, विजूच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर चांगल्या प्रकारचा डॉक्टर डॉक्टर साहेबांनी जाग्यावर त्यांच्या तयार केला आणि त्याच्या कविता जर पाहिल्या आपण, त्याचं जर ते लेखन पाहिलं, नक्की मी डॉ त्याचं पाहत असतो. अशा प्रकारचा उत्कृष्ट एक चांगला हिरा डॉक्टर साहेबाच्या पोटी आलेला आहे. डॉक्टर साहेबाचं नाव सुद्धा नक्की विजूच्या माध्यमातून या त्यांच्या परिवाराच्या माध्यमातून हे असंच तेवत राहणार आहे. मी काल मला विजूचा आणि मदन पाटलांचा फोन आला आणि आम्ही तिकडे सुद्धा आपले प्रल्हाद भालेराव यांनी अतिशय चार मजली असं हॉस्पिटल याला बांधलं जालन्याला आणि मी तिकडे गेलो होतो. म्हणून दुपारून जाण्याच्या पेक्षा सकाळी लवकर गेलो मदन पाटील आणि डॉक्टर साहेबाच्या प्रेमाच्या खातर स्वतः गाडी चालवत गेलो, स्वतः गाडी चालवत आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे पावणे चार वाजताच इथे डॉक्टर साहेबाच्या या सगळ्या प्रेमाच्या पोटी इथे येण्याचा योग हे भाग्य मला लाभलं आणि या सोहळ्यामध्ये मला सहभागी होण्याच्यासाठी मी स्वतःहून मनातून इतक्या धावपळ करत आलो. पुनश्च आपणा सर्वांना धन्यवाद देतो. डॉक्टर साहेबाचं नाव हे अतिशय तेवत असलं पाहिजे. हे जे नाव समोरचे जे काही मला वाटते ते दिसतात, हे आमच्या गावात सुद्धा आम्ही जी कमान बांधली काही कुचिन प्रकारचे लोक असतात, त्या त्या ठिकाणची ही जी नावाची जी काही प्लेट असेल ही प्लेट म्हणजे पुढे चालून कशी राहील याच्यावर सुद्धा आपल्याला लक्ष द्यावं लागेल. कारण आमच्या गावच्या सुद्धा या प्लेटला लोकांनी दगड मारले आणि ती नंतर फुटली. म्हणजे तशा प्रकारच्याच फक्त गोष्टीवर आपल्याला इथे लक्ष, कुचिन लोकांचं, कारण हे जे पाहिलं ना तुम्ही पेंट आणि याच्यामध्ये खूप फरक पडतो. आमची पहिली पेंटमध्ये होती, नंतर हे बदललं, मग ते काहीतरी त्याच्यामध्ये ते पण ते वेगळा प्रकार आहे. असो, या नावाला तेवत ठेवण्याच्यासाठी आपण सगळ्यांनी डॉक्टर साहेबाच्या पावलावर पाऊल टाकून आपण सगळ्यांनी आपण आपल्या जीवनामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या या तालुक्यामध्ये सगळ्या शेतकरी मंडळींना काम करावं, तरच आपल्याला डॉक्टर साहेबांना खऱ्या अर्थाची ही श्रद्धांजली ठरेल, असं या ठिकाणी माझं मत व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.